मित्रांनो, तर मी VLOG STAR SUSHANT या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण कोकणात आलो आहे आणि गणेश चतुर्थीचा पहिला दिवस आहे. तर आज जेवढं दिवसभरात जेवढं घडेल तेवढं आपण कॅप्चर करू, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता आपण करणार आहोत गणपती बाप्पाची पूजा, म्हणजे जे घरी करतो ते आपण. तर बघा, प्रॉपर सगळे पूजा वगैरे झाले आहे आता.
भैरी भवानी, सातबाई सुचनकर, नागोबा चांगोबानी हा सुभाष पांडवकर आणि गणपती आणलेला आहे. चार वर्ष झाली त्यांनी हा गणपती प- पाच दिवस ठेवायचा आहे. हा सर्व सुखाची संभाळ आणि सर्व सुखाची हे दे, आशीर्वाद दे, हर हर महादेव.
आमचे घरचे सगळे पूजा वगैरे झाल्यानंतर आता आरतीला सुरुवात केली.
मित्रांनो, आता आरती वगैरे सगळं झालं. आता आपण गणपती बाप्पाला मोदक दाखवून उपवास सोडायला घेणार आहोत. महिनाभर श्रावणात उपवास पाळून आता आपण उपवास सोडला आहे. आणि हे बघा आपला बाप्पा. मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. आणि
अरे कशाला बोलवलेली कोण? साईला इथं गाणं बोलायला. उठो उठो.
आमचे ढोलकीपटू संजय मोरे. आणि ही जी मज्जा आहे ना, ती फक्त कोकणातच अनुभवायला भेटेल तुम्हाला. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी गणेशोत्सवाला असतो. आपले निलेश मोरे बुवा गाणं गात आहेत, तर नीट ऐका.
वा बुवा वा.
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला, यशोदेच्या तान्या बाला,
यशोदेच्या
वसंत बसला सफेद गाया, जेवण पुरविले लोकांना पाणी सुधाकर गावाला, जेवण पुरविले लोकांना पाणी सुधाकर गावाला. महापुराच्या औरामध्ये, महापुराच्या औरामध्ये माझे रायगड बुडाले धनाच्या पाण्यानं, माझे रायगड बुडाले धनाच्या पाण्यानं, माझे रायगड बुडाले धनाच्या पाण्यानं. बोल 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 बोल. रायगड किल्ल्यावर
हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव. हाती तलवार मुखी जय जयकार, हर हर महादेव.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
अरे अत्याचार गुन्हा करू न कोणी भांडाया उठय, अरे अत्याचार गुन्हा करू न कोणी भांडाया उठय. अरे बघ या माणसाची नीतिमत्ता कुठे गेली, हे देवा सांगताना माझं काळीज फाटतंय.
दपकन बाई गवलन पडली काठावर, दपकन बाई गवलन पडली
तिसरे बुवा आलेले आहेत.
मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर. बाई गवलन पडली, बाई गवलन पडली यमुने काठावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर. बाई गवलन पडली काठावर, मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर. चाकरमानी आणि गाला गौरी गणपती सणाला, चाकरमानी आणि गाला गौरी गणपती सणाला. एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला, एका वर्षाने सणाला चला जाऊया कोकणाला. चाकरमानी आणि गाला गौरी गणपती सणाला, चाकरमानी आणि गाला गौरी गणपती सणाला.
मोरया बाप्पा गजानना गजानना मोरया, गजानना गजानना मोरया, गौरी मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जगो जगो सणवरचा चाला मोठा गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा, गौरी
गणपतीचा सण वर्षाचा आला मोठा, गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा, गौरी आणि गणपतीचा. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला. आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, त्या घरोघरी गणेशाला पूजूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया. वा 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 वा, अरे वा वा वा, अरे कोकणचा राजा
प्रदर्शन घालूया, भक्ती भावाने प्रदर्शन घालूया. बाप्पा गजानना गजानना मोरया, बाप्पा गजानना गजानना मोरया.
आबोली गजरा डोईवरी, गौलन नटली साधी सुदिया, कोंबड्याने गाव जगविला. चला पोरीनो जाऊया बाजारला, या कोंबड्याने गाव जगविला. चला पोरीनो.
तर मि तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल अशी आशा करतो आणि जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. अजून पुढच्या व्हिडिओ येतील तर बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत.